नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही आलेलो आहोत दिल्लीमध्ये. आमची कार घेऊन आलो आहे आम्ही. फर्स्ट टाईम माझी कार माझ्याबरोबर एवढ्या लांब आलेली आहे. तर कारण काहीतरी स्पेशल आहे, कारण आम्ही काहीतरी आमचा स्वतःचा व्यवसाय चालू करतो आहे. आता तुम्हाला वाटेल काय व्यवसाय आहे ते, तुम्ही गेस करा काय असेल ते, पण जे तुम्ही गेस कराल ते नाहीच आहे, वेगळंच काहीतरी. तर मला ना माझी तब्येत बरी नाही, माझा घसा वगैरे दुखतो आणि मी 2 दिवस झाला आम्ही प्रवास करतो आहे. सो आज काल रात्री आम्ही पोहोचलो, मग एका ठिकाणी रूम घेतली, तिथे स्टे केला आणि आज आम्ही लोकेशनवरती आलो, म्हणजे तिथे आम्हाला जे काही गोष्टी घ्यायच्या आहेत त्या ठिकाणी आलेलो आहे. मग आता इथे कार पार्क करतो आहे आणि आम्ही जातो आहे पुढे. तिथे आम्ही ज्या ठिकाणी आलो त्या साईडलाच लाल किल्ला आहे, पण आम्ही तिथे नाही थांबलो बघायला, कारण आमच्याकडे तेवढा टाईम नाही. ऑलरेडी आमचे 2 दिवस ट्रॅव्हलिंगमध्येच गेलेत. मग आजच्या दिवशी आम्हाला आमचं सगळं काम उरकून घरी निघायचं आहे. तर तुम्ही असं ऐकलं असेल दिल्लीमध्ये खूप सामान स्वस्त भेटतं काय काय, तर मी पण तेच बघणार, कारण मी पण फर्स्ट टाईम दिल्लीमध्ये आलेले आणि बघतोय आता काय कुठे काय सामान कसं काय भेटतंय, किती रेंज असते त्याची, काय असते ते. आणि सगळ्यात अजून दुसरी एक गोष्ट, इथे जे काय म्हणतात की महाराष्ट्रातून आलेल्या लोकांसाठी इथे महाराष्ट्र सदन आहे. आम्ही काल ॲक्च्युली तिथे गेलो होतो महाराष्ट्र सदनला, पण तिथे गेल्याच्या नंतर ते बोलले की आम्ही विचारलं की आम्हाला राहायचं तिथे तर काय रेंट वगैरे, त्यांनी डायरेक्ट सांगितलं की 2500 रुपये होईल रूमचे. त्यात खाणं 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 नाही, फक्त रूम स्टे फक्त. तर बोललं आम्ही नको. मग आम्ही जर आपल्याला सगळे सांगतात की महाराष्ट्र सदन आहे की महाराष्ट्रातून दिल्लीमध्ये आलेल्या लोकांसाठी ते आपल्या हक्काचं ठिकाण म्हणजे महाराष्ट्र सदन, पण तिथे एवढं चार्जेस ऐकून म्हटलं ठीक आहे नको रूम, त्यापेक्षा बाहेर भेटतीच आहे की मग तेवढ्या किमतीमध्ये. म्हणून मग आम्ही परत त्यांना विचारलं की काय प्रोसेस असते, तर ते बोलले तुमच्या इकडचे मंत्री कोणाचा तरी सही शिक्का किंवा त्यांच्याकडून लेटर घेऊन या, मग त्यानंतर आम्ही इकडे राहायला तुम्हाला जागा देतो. तर जाऊ द्या, मग ते मला सांगायचं की मला सांगण्याचा उद्देश हाच आहे की जर तुम्ही कोणी आलात म्हटले की महाराष्ट्र सदनला आपण स्टे करू, तर ते होत नाही, तिथे आपल्या मंत्र्यांचं लेटर लागतं तरच तिथे आपली सोय होऊ शकते. तर आम्ही आता आमच्या ठिकाणी आलेलो आहोत. चला बघूयात आपण ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर दिल्लीमध्ये हे आहे ओमॅक्स आणि हे एवढं मोठं हॉटेल आहे आतमध्ये, त्याच्यात पुढे हा राज दरबार आहे. दिल्लीतल्या रिक्षा बघा अशा आहेत. आता आम्ही इथे आमची गाडी पार्क केलेली आहे आणि इथे एवढं मोठं एवढ्या वरती पार्क आहे ना, पार्किंग आहे ना डेंजर, खाली जाताना कळतं. आता आम्ही लिफ्टने खाली जाणार आहे, पण खूप वरती जवळजवळ चौथ्या पाचव्या मजल्यावरती पार्किंग यायची. हे ॲक्च्युली हे हॉटेल आहे, तुम्हाला मगाशी दाखवलं ना ते ओमेक्स ते वाला.
बघता काय माझ्याकडे?
20 रुपयात मॉल फिरायला.
चल, तासाला 20 रुपये आणि कालच्या ठिकाणी 150 रुपये 6 तासाचे. म्हणून. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आमच्या ठिकाणी, आम्हाला ज्या ठिकाणी यायचं होतं त्या ठिकाणी. आणि इथे इलेक्ट्रिकलचं कुठलंही कसलंही सामान असतं, सगळं तुम्हाला या ठिकाणी भेटेल. काहीही. हे बघा, इथे पिक्चरसाठी लागणारे पेट्या वगैरे असतात. त्यानंतर हे स्पीकर आहे, साऊंड आहेत. खूप मोठं आहे. अजून शॉप उघडले नाही आहेत. सगळ्या वस्तू आहेत इथे. तर आमचं काम इकडेच आहे. हे देखो, सॉरी, हे बघा, आता आमचं पॅकिंग झालेलं आहे. आम्ही सामान घेतलंय आणि आता हे घेऊन जाणार आहे, तिथे गाडीत ठेवणार आहे. आम्ही आता रस्त्याने चाललो होतो, चालतंय. हे बघा, तो मुलगा कसं दोरीवरती उड्या मारतोय. किती रिस्की आहे ना हे. बघा. सो आता मी इथे नाश्ता केला. हे बघा, तब्येत पूर्ण बिघडलेली आहे, म्हणजे सगळं घसा हे पूर्ण बसलाय आणि दुसरी म्हणजे ताप भरलाय. आता मला कसं फिरणार आहे मी आणि कधी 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 उरकणार आहे आमचं आणि कधी जाणार आहे आम्ही काय माहिती. हे बघा मित्रांनो, हे दिल्लीचं एवढं मोठं मार्केट आहे बरं का. सगळ्या गोष्टी आहेत तिकडे आणि होलसेलमध्ये तुम्हाला काही घ्यायचं असेल तर. पण इथे स्वच्छता जरा सुद्धा नाहीये, सगळीकडे चिखल चिखल आहे पण पाठीमागे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय अजून, हा ट्राफिक, खूप जास्त ट्राफिक आहे. आम्ही चालतच चाललोय. कुठलाही व्यवसाय चालू करायचा असेल तुम्ही दिल्लीत यायचं पहिले, कारण दिल्लीत सगळ्या गोष्टी मिळतात. तर आम्ही सकाळी आलो होतो इथे शॉपिंग करायला, म्हणजे सामान घ्यायला. आणि आता वाजले 7:30, 7:45 वाजलेत आणि आम्ही आताशी निघालोय. हे बघा, सामान खरेदी केलंय भरपूर आहे. आता पुढे गेलो दाखवते गाडीत ठेवलं. एवढे पाय दुखलेत ना जाम डेंजर, सकाळपासून चालतोय चालतोय चालतोय. हे बघा, अवतार भयानक.
इथे आम्ही असल्या डेंजर ट्रॅफिकमध्ये अडकलो ना, आणि ते पोलीसवाले असून पण उपयोग नाही. हे बघा, त्यांनाही काही घेणं देणं नाहीये आणि लोक येऊन धक्का मारतात मागणं. डेंजर ट्रॅफिक आहे.
अक्षरशः ना दुखून आलाय माझा.
काय बोलले?
पाय दुखून आलाय माझा अक्षरशः. आणि 1 तास 2 मिनिटं झालेत.
काय बरं?
1 तास 2 मिनिटात आपण किती किलोमीटर गेलो असेल?
हे बघा, आम्हाला मगाशी ट्रॅफिक लागलं तुम्हाला बोलायचं.
हे बघा, टायमिंग पण याच्यावरती.
इथे बघा.
1 तास 2 मिनिटामध्ये आम्ही फक्त 0.9 900 मीटर गेलोय फक्त आम्ही.
2 मिनिटं झाले, आम्ही फक्त 900 मीटर. आणि अजूनही ट्रॅफिक हायच आहे पुढे. हे बघा, आणि त्यात आमचं सीएनजी संपत आलाय. दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा, कुठे गेलं का? एंड वरती आलाय.
सीएनजी ब्लिंकिंग होतंय बघा.
तर मित्रांनो, या साईडला इथे म्हणजे इकडे आहे लाल किल्ला. आता आम्हाला जायचं होतं सकाळी, पण नाही गेलो आम्ही, कारण आमचे कामं राहिले होते त्यामुळे. दाखवते तुम्हाला पुढे ट्रॅफिक आहे नेमकं. हे बघा, दिसतोय दिसतोय दिसतोय. हे बघा इथे हा आहे लाल किल्ला, दिसतोय बघा. आता नाईटला असा व्ह्यू दिसतो. हे बघा ना, आम्ही ट्रॅफिक मध्ये थांबलोय आणि ही मुलगी किती गोड आहे, क्यूट दिसते ना. तर मित्रांनो, काल आम्ही सामान वगैरे घेतलं रात्री आणि तिथून पुढे आलो आणि गाडीतच झोपलो रात्री, कारण आम्हाला रात्री जायचं होतं. 2 दिवस काय बोललं की लवकर जाऊ आणि लवकर पोहोचू, पण रात्री मग उशीर झाला, झोप आली, आम्ही गाडीतच झोपलो. आणि मग आता जाता जाता हे मला बोलले चल आपण इथून ताजमहल जवळच आहे. तर मग जसा अवतार आहे, झोप बीप नाही झालेली म्हणजे असंच. तर मग चला आवरू, थोड्या वेळाने उतरल्यावर आवरतो आणि आम्ही ताजमहलला जाणार आहे आता. सो फ्रेंड्स, आता आम्ही दिल्लीवरून आलो आणि सामान वगैरे गाडीतच आहे आमचं. मग जाता जाता आम्ही विचार केला की आपण ताजमहलला जाऊयात. सो आम्ही दोघंही इथे आलो, फ्रेश झालो आणि आता निघालेलो आहोत ताजमहल.
ताजमहल पाहायला.
जर आपल्याला ताजमहलच्या गेटच्या आतमध्ये जायचं असेल तर आपल्याला पहिले तिकीट काढावे लागतात आणि हे ते दिले 35 रुपये, पण आमच्याकडून घेतले 100 रुपये दोन तिकीटचे, एक तिकीट 50 रुपये. त्या आतमध्ये एंट्री केल्यावर पहिले आपले बॅग चेकिंग होतात. हे बघा माझी बॅग तिकडे. मित्रांनो, असे या ठिकाणी प्रत्येक ताजमहलचे फोटोज लावलेले आहेत, म्हणजे कुठून कशी सुरुवात झाली, कसं ताजमहल होता, मग आता कसं आहे. हे आहे मेन गेट, इथून आतमध्ये जायचं आहे आपल्याला.
Main gate. हे बघा मित्रांनो, ताजमहल. एवढं काही भारी वाटत नाही पण ह्याच्यात. आहो.
बोला.
आग्रा बघितला, सॉरी, आग्राचा ताजमहल.
आग्रा दाखवला आम्ही तुम्हाला.
आग्राचा ताजमहल बघितला?
ताजमहाल. हो.
कसा वाटतोय?
छान आहे, मस्त आहे.
एक सांगू का पण मी?
हा.
आपल्या
जी मजा गडांमध्ये आहे ना.
किल्ल्यांची सर नाहीये.
हम्म.